कणकवली शहरामध्ये पाच व्हिडिओ गेम पार्लरवर पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. त्यामध्ये तब्बल चव्वेचाळीस मशीन कणकवली पोलिसांनी ताब्यात घेतल्या. तसेच हे व्हिडिओ गेम पार्लर चालक आणि त्यांचे कर्मचारी, दोन खेळाडू असे मिळून बारा जणांवर कारवाई केल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. कणकवली शहरामध्ये महाराष्ट्र जुगार अधिनियम अंतर्गत व्हिडिओ गेम पार्लरवर ही कारवाई करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. कणकवली तालुक्यातील ही मोठी कारवाई मानली जाते. रोख रक्कम चाळीस हजार यांसह लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक अमित यादव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मुंढे, पोलीस उपनिरीक्षक शेकडे, पोलीस नाईक रुपेश गुरव, पोलीस कॉन्स्टेबल किरण मेथे, सुशांत कोलते, सागर जाधव, रणजित दबडे, राज आगाव, रघुनाथ जांभळे, विनोद चव्हाण आदींच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.